अंजनगाव परतवाडा मार्गावरील येणी पांढरी फाट्याजवळ शनिवारी दुपारी तीन ते चार वाजताच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दोघांचा मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी झाले. प्राप्त माहितीनुसार अकोट आगाराची एस टी बस क्रमांक एम एच चाळीस वाय एकावन्न चौतीस ही बस परतवाड्याहून अकोटकडे जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या क्रुझर क्रमांक एम एच दहा सी ए त्र्याण्णव एकाहत्तर या वाहनाशी समोरासमोर धडक झाली. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच परतवाडा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून जखमींना अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या अपघातात क्रुझरमधील प्रवाशांचा समावेश असून ते सांगली आणि अमरावती जिल्ह्यातील आहे. मृतांमध्ये आप्पासो राजाराम मतकरी क्रुझरचे ड्रायव्हर राहणार खशव सातारा, बाबू दस्तगीर बाबू मुलाणी या दोघांचा समावेश आहे. तर जखमींमध्ये पोपटराव जगताप अठ्ठेचाळीस राहणार ओमवाडी, प्रणव पोपटराव जगताप, महेश माहुलकर बेचाळीस राहणार अमरावती, सुखदेवराव रामू सदगर पन्नास राहणार काटीफाटा सांगली, बिरोबा तातोबा जाबीर राहणार गोमेवाडी तालुका आटपाडी सांगली, मुकेश देशपांडे राहणार ओमवाडी सांगली यांचा समावेश आहे. या घटनेचा तपास परतवाडा पोलीस करत आहेत.
वो जीप
शहरासारखेच पाहिजे. जसे की दर चालले ते.